मम्मीला त्रास दिला का तुम्ही? हा राती ए हा आवडते.
बाबांनी दिला ना गजा झोपला.
दोन्ही अजून पैसे दिले 500-500.
गजा अजून दिल्या.
काही सातचा दुसरा दिवस आहे आणि ते झोपलेले बाई बघा, मस्त झोपलेले आहे. यांच्या सगळे तर बसले, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, वजन, डेट इथे सर्व लिहिलं आहे. आणि हे बघा, हे शिक्के पायाचे. रडायला लागले आज. चला बघूया पुढं. आणि या बघा, सगळ्या आता गोळ्या दिलेत, हे टूब दिले, हे पावडर आणि हे गोळ्या सगळ्या हॉस्पिटलमधनं झालेले सगळे.
वाक्षी
आणि आता गरम पाणी घेतलं प्यायला. काहीच गरम पाणी प्यायचं, गोळ्या खायचं. हे बघ, भरपूर.
बघा, दुसरा दिवस आणि इकडे घेतले आज पप्पाने घेतली बस.
कालपासून आज घेतलं
आज घेतली बस. इकडे या थोडं जवळ.
मम्मीला त्रास दिला का तुम्ही? हा राती ए हा आवडते. हे मामा.
घे आणि पैसे देस.
काय?
लांबची.
आजच हा?
बाबांनी दिला ना, डोकरे बाबांनी.
डॉक्टर बाबांनी.
हा.
आई धरते का?
दिलं, दिलं, दिलं.
जास्त नाही करायचं. हे बघा, अजूनही पैसे दिले 500 रुपया. बघ कसं आई. गजोमा गजोमा नाही तरी पैसे पाठवून दिले गजोमाने बघा.
नाही तरी गजवा पैसा वाटून दिला.
गजू बाबांनी दिला ना गजू झोपला.
दोन्ही अजूनही पैसे दिले 500-500.
गजू अजून दिल्या.
घे घे घे, मजा झाली.
आई टाकला बघ.
आता ते पाहिजे तुला ना भेटणार तो पैसे. सगळ्या मामाचं हिला पैसे देतात बारकीला. ती बघ, ते कशी खुश झाली बघ. हो. आई आई रडायला लागले आता. हे बघ अशी आई किकाल ते.
वास असं.
कपडाला वास येते.
बघ किती गोड आहे. गरम करते. पंखा फास्ट कर.
तुझ्या कणके मग.
ए नाही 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 नाही.
झोप हो आता झोप. रात्रीला त्रास दिला काय, रात्री पूर्ण रातभर रडत होती ती बिचारी. ही पण नाही झोपली, मामी पण नाही झोपली आणि ती पण नाही झोपली. आम्हाला इथं तर आम्हाला तिकडे राहूनच नाही दिला काही. आम्हाला तिकडे आम्हाला 10च्या नंतरच बाहेर काढला डायरेक्ट. ती बघ, ती आता रडायला लागली बघा. रड रड जोरान जोरान. हे बघ, हाय गाईस आले आत्ता. मोठी मोठी मम्मी आली, मोहिनी, मिताली. हो, मितालीने घेतलंय.
बस.
बस.
घरा आपले घरा.
<laughs> बर्फी बर्फी झोपलीच आहे ना अजून? ती बघ अजून झोपलेलीच आहे. या या बर्फी खायला तुम्ही पण. ती बघ झोपलेलीच आहे अजून. टर्सी हे बघ बसलं, चहा आणलंय, पाणी 2 दिवस झाले पाणी चालू आहे. आणि ही बघ कशी आहे तब्येत आता? ठीक आहे. मग एक दिवस पहिले काय बोला होती? नको नको. असलं चहा घे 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 चहा घे घे, मस्त गरम अंगोल. हो, घे घे चहा. ऐकर कुठून यायला सांग, कुठून यायला सांग, कुठून यायला सांग. तर नाव काय सांग, चल नाव सांग तुझा. इथे ये. नाव काय सांग. बघ किती लास्ट काय ते चहा चालू आहे. तो बघ परी झोपून उठलाय. हा दे तिला चहा, दे तिला चहा. घे अरे घे घे.
नाही जेवलो तू चपाती खाल्ली.
हे बघा गाईस, आजीने पहिला कपडा आणलाय तिच्यासाठी खास. आणि इथं बघा बघा गाईस, संध्याकाळचे 8 वाजलेत आणि हे बघ आता उठले. आता काय आहे? कशासाठी उठलीस? कुठे जेवण बाहेर नाही लागतं जेवण? कुठून कुठून येते जेवण? आणि आता 2 दिवस झाले, कसं वाटते?
मस्त.
मस्त वाटते. बाय तर अख्खा दिवसभर बाय आमना आपली अख्खा दिवसभर जागी झोपते आणि रात्री मम्मीला त्रास देते ती.
नाही अशी घेतली.
आणि आता जेवण आलं गाईस, ते बघ जेवणासाठी तिथे जेवण आलंय, जेवण घ्यायला बसले. आणि इथं परते आणि मामा बसले. इथं एक बेड खाली झालेला, आता मजा आहे. झोपून घ्या, झोपा. जेवण आला तिथे, जेवण आला तर ही रडायला लागली बघा बारकी. आणि ते जेवायला बसले ताई. घ्या जेवण पटापट. काय डब्बा पार्सल काय ते बघा, पनीर घेऊन आले, पनीर मटर.
पनीर तिकडे दिला, इकडे पनीर ते पनीर. आणि आपले बाई झोपले आणि इथे जेवते तिची आई. आणि तिच्यावर जेवण बसते. 8 वाजले जाते आणि बापूस वापस घेऊन आला वरून देतो. आता कशी जेवायला बसली मम्मी. झोपली. झोपा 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 झोपा, रात झाली, झोपा. 8 वाजले, आता चाललो मी गाईस. मोठी मम्मी आली तर राहायला आणि दत्ता आले आता रात्री बघा अचानक. बाचीला बघायला आला मामा, झोपली का नाही? चला इथेच व्हिडिओ एंड करूया. बाय. विचारा. <laughs> नाही जाऊचं. आहे का ना बाचीला आज का नाही? कॅन्सल झाला.
तू आणि मी आई बाबा हो.